या वर्षी परमेश्वराच्या कृपेने काही अडचण नाही, एकदम टकाटक चाललंय. ओके, चांगला बाजार भाव आहे. अच्छे दिन आ रहे हैं.
प्लॉट आहे. या बागेवर पूर्ण तेल्या 100% तेल्याची बाग आहे. घरचे सांगत होते हा बाग काढून टाका तुम्ही.
दिला तर आलाच नाही. आणि वॉटर सोल्युबल जे काय आहे ना आपण ते वापरलेलेच नाही.
हा.
पूर्णपणे आपण जैविक वरती हा प्लॉट आणलेला आहे.
जैविकचाच वापर केलेला पूर्ण.
आणि प्रत्येक जण आम्हाला म्हणायचा की या ठिकाणी तुम्ही पाण्यात विरघळणाऱ्या खतांचा वापर करा, त्याशिवाय साईज होणार नाही, जमीन मुरमाड आहे तुमची, याच्यामध्ये सकस आहार नसल्यामुळे याचं उत्पादन वाढणार नाही.
हा, साईज होणार नाही. हो,
तरी आम्ही ठाम होतो की आपल्या बागेमध्ये बॅक्टेरियल ब्लाईटचा अटॅक आहे आणि आपण जर रासायनिक खतांचा वापर जर केला तर आपल्यावरती त्याचा अटकाव करण्यासाठी आपल्याला जैविक शेतीनेच प्राधान्य द्यायचं होतं.
जास्त. हा,
आणि हीच शेती शाश्वत असल्या कारणाने आपण श्री ऑर्गॅनिकच्या माध्यमातूनच हे सर्व उत्पादने खरेदी केलेली आहे आणि आपल्याला आज खूप छान असा अनुभव मिळालेला आहे.
खरेदी केली. हा
आणि आज आम्ही खूप खुश आहोत की आज आम्ही 5 वर्षातून या अशा पद्धतीने मालापर्यंत पोहोचू शकतो.
हा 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 हा. नमस्कार, माझं नाव संपत त्र्यंबक भुजबळ, राहणार पारगाव. आमची 10 एकराचा बाबुर्डी रानातला प्लॉट आहे. या बागेवर पूर्ण तेल्या 100% तेल्याची बाग आहे आणि ही आपण या वर्षी चांगल्यापैकी कव्हर केली. श्री ऑर्गॅनिक मधून आपण त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शना खाली आपण सगळं नियोजन केलं आणि आपली बाग अशा पद्धतीने हे चांगल्यापैकी आलेली आहे. आपण माल 123 रुपयांनी दिलेला आहे, 100 प्लस 123 रुपये.
तुम्हाला मागील वर्षी काय काय अडचणी आल्या होत्या पिकामध्ये?
अडचणी म्हणजे मागच्या वेळेस पूर्ण तेल्या बाग येत असल्यामुळं एकही फळ हाताला लागलं नाही आणि उत्पन्न तर नाहीच, पण खर्च जास्त झाला.
हा, बर बर. ह्या वर्षी तुम्हाला काय रिझल्ट वाटले?
रिझल्ट म्हणजे पूर्ण तेलाची बाग असून आपण जे औषध प्रोडक्शन हे प्रोडक्ट आपल्या श्री ऑर्गॅनिक मधलं वापरलं तर त्यांनी चांगल्यापैकी कव्हर भेटला आणि तेल्या म्हणजे जागेवर थांबला, म्हणजे पूर्ण गेला नाही असं नाही, पण प्रॉपर म्हणजे आता जे माल आहे त्याच्यावर तर पूर्ण थांबलेला
हम्म हम्म. बर. म्हणजे आपण हार्वेस्टिंग पर्यंत आपण माल काढण्यामध्ये सक्सेस झालेलो आहोत.
सक्सेस आहे. हो,
बर बर. तुम्हाला आमच्या श्री ऑर्गॅनिकची माहिती कोणी दिली होती?
आम्हाला तुमच्या श्री ऑर्गॅनिकची माहिती काळे साहेबांनी दिली आणि त्यांचं मार्गदर्शन आणि तुमचं मार्गदर्शन या खातर आपल्याला आहे ना बागेला प्रॉपर रिझल्ट चांगला आला.
हा हा. बर. तुम्ही आमचा बेसल डोस वगैरे वापरलेला होता का?
हो, बेसल डोसचा रिझल्ट चांगला.
तुम्ही अगोदर बेसल डोसचा रिझल्ट कुठे घेतले होते?
आधी बेसल डोस आपले हेच वरखत वगैरे वापरत होतो, पण त्याच्यात आपण तुम्ही सांगितले त्या हिशोबाने आपण तसे बदल केले आणि हे बोन मिल वगैरे हे वापरून आपण म्हणजे थोडं हे केलं.
हम्म.
गोधन पण वापरलं आपण चांगल्यापैकी, त्याचा पण रिझल्ट चांगल्यापैकी बसला आपल्याला. झायटॉनिकचं आपलं हे मिनी किट वगैरे ते त्याचा पण रिझल्ट चांगला बसला. आणि तुमच्या ते प्लांट बायोटेकचं ते हे वापरलं होतं ना आपण तेलासाठी, त्याचा पण रिझल्ट एक नंबर भेटला.
हम्म. बर, म्हणजे एकंदरीत तुम्ही श्री ऑर्गॅनिकच्या औषधांवरती खुश आहात?
हो, एक नंबर खुश. म्हणजे पूर्ण बाग म्हणजे आम्हाला घरचे सांगत होते हा बाग काढून टाका तुम्ही, पण पुढं म्हणजे नंतर काहीतरी होईल, पुढं काय होईल अशा हिशोबाने आपण सारखं करीत राहिलो. पण तुमचं मार्गदर्शन आणि बाकीचं सारा हे काळे साहेबांचं मार्गदर्शन ह्या दोन्ही पण म्हणजे चांगल्यापैकी फायदा झाला आपला.
खर्चामध्ये काय तफावत पडली हो मागच्या वर्षी तुलनेत आणि ह्या वर्षी?
खर्च म्हणजे चांगल्यापैकी खर्च हे कमी झाला आपला. म्हणजे जो आपण रासायनिक खर्च केला तो कमी झाला. म्हणजे 100 टक्क्यातला आपण एक 40% खर्च आपला कमी झाला. आणि जैविक खताचा वापर आणि शेणखत वगैरे हे वापरून आपण त्यातले त्यात चांगले बाग फुलवले यावेळेस.
म्हणजे यावर्षी आपल्याला असं म्हणायला हरकत नाही बाबा, केमिकल पेक्षा जैविक किंवा ऑर्गॅनिक गोष्टीला महत्व द्यायला काही हरकत नाही.
हो. हो. जे केमिकलचा वापर करण्याबरोबर जैविकचा पण चांगले त्या मापात वापर केला की रिझल्ट चांगले बसते असे.